नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. विधान परिषदेचे आमदार माजी एकनाथराव खडसे यांच्या निवासस्थानी गणरायाचे जल्लोषात आगमन. विधान परिषदेचे आमदार माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या फार्म हाऊसवरती आज गणरायाचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले आणि प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. विधान परिषदेचे आमदार माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील फार्म हाऊसवरती गणरायाचे उत्साहात स्वागत करण्यात आले आणि प्राणप्रतिष्ठा गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
पूर्वी प्रेम रूपायासी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय कामापुरते जय देव जय रत्नराजितदेवान करणे मात्रेवं कामानापुरते जय देव जय लंबोदर पीतांबरा संकटी.
पावसामुळे त्रस्त झाला आहे, म्हणून ओला दुष्काळ सरकारला जाहीर करण्याची सद्बुद्धी देव, हे पण मी गणरायाला सांगितलेलं आहे.